कोयलीमध्ये. नमस्कार, मी रत्नाकर मोरे. गेल्या चार पाच वर्षापासून मी या दुर्मिळ प्रजातीच्या बियांवर काम करतो आहे. आपल्या परिसरामध्ये ह्या ह्या झाडांचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे आणि त्यातूनच प्रेरणा घेत मी छोटेखानी बीज बँक घरच्या घ घरीच सुरू केली आहे आणि जंगलांमध्ये, वनांमध्ये, सारोळ्यामध्ये, त्यानंतर ऑक्ट्रम घाटामध्ये जाऊन मी अशा अनेक दुर्मिळ प्रजातीच्या बीज जमा करण्याचं काम करतो आहे, संकलन करतो आहे. आणि त्या बिया जमा करून नुसतं साठवण्याचं काम नाही आहे, तर ते बीज जमिनीत गेलं पाहिजे आणि त्या त्या झाडांचं संवर्धन झालं पाहिजे, हा त्याचा पाठीमागचा उद्देश आहे. त्याच पद्धतीने मी इथं काही मेडशिंगाची ऑक्ट्रम घाटामध्ये संकलन केलं होतं. आता ते टरफल्यातून बीज, हा चपटी चपटी बीज आहे, याचं टरफले बाहेर निघाले आहेत. याचं आपण काही मागच्या वर्षी बीज बँकांना पण दिलं आहे. आता ह्या काही शिल्लक आहेत माझ्याकडे, आता ह्या वर्षी पण त्याचं संवर्धन होणार आहे. आता मेडसिंग म्हटलं तर हा एकदम दुर्मिळ वृक्ष आहे. तर याला एक सुवासिक फुलं येतात आणि त्याच्यावर आघातच झाला असं समजावं. त्याच्यात जंगलतोडीमुळे म्हणा किंवा बकऱ्या किंवा जनावरे य भरपूर खाद खाद्य म्हणून वा पाने किंवा फुले याच्यामुळे याचं बरंचसं दुर्मिळ झालेलं आहे आणि त्याचं कलेक्शन आपण केलेलं आहे.
आतापर्यंत अशा कोणते काही वृक्ष आहेत जे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत आणि जे दुर्मिळ आहेत ते कोणते असे तुम्ही बीज संकलन केले, काय माहिती द्या.
सर तसं मग सौंदड सौंदड म्हणून एक झाड आहे, हा पण अति दुर्मिळ आहे, हा पण आपल्याला सहजासहजी दिसत नाही. आणि सौंदड हा जर म्हटलं तर याचं ह्या झाडाचे जे आहे ना कलेक्शन आपण करून ठेवलं आहे जेणेकरून याचं जतन होईल. त्यानंतर आपल्याकडे कामनाचं आहे, त्यानंतर गुंजेचे आहेत. अशा पद्धतीने आपण आईन आईन आईनचं आहे, त्यानंतर निर्मली आहे, तिवस आहे. आता तिवस जर म्हटलं तर हा जर अति दुर्मिळमध्ये म्हणता येईल.
अ, कुठं कुठं रोपण केले हे जे संकलन केलेले बीज आहे, तर आतापर्यंत सिडको वाळूज महानगर मुख्यत्वे आपण पाहतो हा वाळूज परिसर जो आहे तो प्रदूषणाने व्यापलेला भाग आहे. अ, निश्चितच हे दुर्मिळ प्रजातीचे वृक्ष आहे आतापर्यंत कुठं कुठे अ, लावण्यात आले?
सर, हे दुर्मिळ प्रजातीचे वृक्ष आपण सुरुवातीला त्याचे रोपे बनवले आणि ठिकठिकाणी वाटप केले. काही वृक्ष बँकांना दिलेत, त्यानंतर काहींनी सुशोभीकरणासाठी रस्त्यांवर लागवड केलेली आहे, दुतर्फा लागवड केलेली आहे सिडको महानगर एकमध्ये पण.
अ, वृक्षप्रेमींना काय संदेश द्याल किंवा अ, काय उपदेश द्याल?
सर, संदेश तर हाच आहे की ह्या दुर्मिळ जो ठेवा आहे, दुर्मिळ जी झाडं आहेत त्यांचं संगोपन व्हायला पाहिजे, जेणेकरून नामशेष न न होता यांचा अधिकचं जर आधी वृक्ष लागवड झाली तर ही वनसंपदा टिकून राहील.
परिसरातील नागरिकांना तुमच्या बीज स- जे काही संकलन केलेले आहे त्याबद्दल त्याबाबत काय म्हणजे आवाहन कराल?
मी तर आव्हान तर हेच करेल की ज्या दुर्मिळ दुर्मिळ प्रजातीचे जे झाडं आहेत त्यांच्यावर प्रेम करा. झाडांना झाडांवर जर आपण प्रेम केलं तरच ते टिकणार, अन्यथा त्या झाडं नामशेष होत राहतील. सर,
नाव सांगा.
मी रत्नाकर मोरे. काही दिवसामध्ये आपण आपटाचं आपटा या झाडाच्या संवर्धनाचा एक महत्त्वाचा पाऊल उचलला आहे आणि आपटा कलेक्शनवर सगळ्यात जास्त जोर दे, कारण आपटा जर म्हटलं तर सणासुदीला या आपट्याच्या झाडाच्या फांद्या फांद्या तोडून पानं वाटप करतात दसऱ्याच्या दिवशी. तर ह्याच कारणामुळे या झाडाचं प्रमाण अतिशय कमी झालं आहे. तर जो दुर्मिळ आणि जो गावरान आपटा आहे हा तर कमीच झाला आहे. त्याचबरोबर एक आपण प्रण उचलला की या झाडांचं संवर्धन करूया. तर मागील मागच्या वर्षी मी चारशे झाडांच्या बिया गावरान देशी झाडाच्या बिया जमा केल्या होत्या आणि ते वृक्ष बँकांना वाटप केलेली आहे. त्यानंतर त्याच्याच एक प्रकार म्हणून एक छोटेखानी आपटा आहे. छोटे पाणी आपटा असल्यामुळे हा पण दुर्मिळ आहे, त्याचं पण आपण जतन आणि संवर्धन केले आहे. त्याचबरोबर आप एक खडकामध्ये येणारा एक दुर्मिळ आपटा आहे, तो मला औट्रम घाटामध्ये एक झाड दिसलं होतं. त्या झाडाचं मी कलेक्शन करून त्याचं संवर्धन केलं आहे, जतन केलं आहे आणि काही दहा ते पंधरा झाडं रोपं तयार करून ती झाडं लागवड पण केली आहे. तर हे आपटा संवर्धनाविषयी मला आवर्जून सांगायचं होतं. तर हे हे संकलन खूप महत्त्वाचं आहे आणि हे आपण असंच चालू ठेवायचं आहे, जेणेकरून ही झाडं अजून सुस्थितीत राहतील आणि त्याचं संवर्धन होत राहील. नमस्कार.